लक्ष्मी निवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता जयंतला जान्हवीच्या माहेरच्यांचा खूप राग येत असतो आणि इकडे लक्ष्मीला संशय आलेला असतो की जान्हवीने अजून तिचं घरसुद्धा नीटसं पाहिलेलं नाही आहे. जान्हवीला आई विचारते की तू अजून तुझ्या घराच्या टेरेसवर सुद्धा गेलेली नाहीस. त्यानंतर जान्हवी म्हणते की हो आई, मी अजून माझं घर पूर्ण बघितलेलं नाही. त्यानंतर ती जयंतला शांत बसायला सांगते आणि जावई बापू तुम्ही शांत बसा, मी प्रश्न जान्हवीला विचारलाय तर तिनेच मला उत्तर द्यायला हवंय. त्यानंतर लक्ष्मी तिला मोलाचा सल्ला देते आणि म्हणते की आता खूप दिवस झालेले आहेत तुझ्या लग्नाला, तर ह्या घराला तू आपलंसं करून घे आणि सर्व घर पाहून घे आणि समजून घे. त्यानंतर लक्ष्मी म्हणते की हे दोघंजण माझ्यापासून काहीतरी लपवत आहेत, यांची उत्तरं अशी मनाला समाधानकारक वाटत नाही आहेत. लक्ष्मीला जयंत आणि जान्हवीवर काहीतरी लपवतायत असा संशय आलेला असतो. इकडे आता व्यंकी आजीला सुपारी कुटून देत असतो आणि त्याचा खूप मोठ्या मोठ्याने आवाज येत असतो. तो आवाज ऐकून जयंत धावत पळत खाली येतो. त्याला इतका व्यंकीचा राग येतो, त्याला असं वाटतं की त्याच खलबत्त्याने तो व्यंकीला मारू लागतो. व्यंकी खूप घाबरतो आणि तो बोलू शकत नाही, पण तो खूप घाबरतो आणि ओरडण्याचा प्रयत्न करतो, परंतु जयंत त्याचं तोंड दाबतो आणि त्याला त्या खलबत्त्यानेच मारू लागतो. व्यंकीला वाटतं की ह्या जयंतला काय झालेलं आहे. त्यानंतर जयंत स्वतःचा राग कंट्रोल करतो. तेवढ्यात तिथे लक्ष्मी आणि श्रीनिवास येतात, त्यामुळे जयंतने आपलं रूप बदललेलं असतं आणि तो व्यंकीला काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतो. व्यंकी तर खूप घाबरलेला असतो. काय लक्ष्मीला जयंतचं हे खतरनाक रूप समोर येणार का, हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला लवकरच कळणार आहे.